रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा हे ब्रीदवाक्य घेऊनच आदरणीय डॉ. पराग संचेती हे कार्यरत असून त्यांच्याच कल्पनानुसार मागील 4 वर्षांपासून डॉक्टर राजपुरे यांच्या हॉस्पिटलमध्ये कॅम्प घेण्यात येतो. याचा प्रमुख उद्देश हाच आहे की येथील अस्थिरोगानं त्रस्त रुग्णांना फक्त तपासणीसाठी पुण्याला येण्याची गरज भासू नये, त्यांना उपचार इथेच उपलब्ध व्हावेत. याचा लाभही येथील हजारो रुग्णांना झालाय. संचेती हॉस्पिटलचे तज्ज्ञ डॉक्टर भिंलारे यांचे प्रतिपादन. ते शिवजयंतीनिमित्त आयोजित मोफत शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. पाटोदा शहरातील डॉक्टर रवींद्र राजपुरे यांच्या हॉस्पिटलमध्ये दिनांक 17 फेब्रुवारी सोमवार रोजी भारतातील नामांकित संचेती हॉस्पिटलच्या वतीनं मोफत अस्थिरोगाचं निदान आणि उपचाराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शिवजयंती उत्सव समित्यांच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि डॉक्टर भिंलारे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. या शिबिराचे शेकडो रुग्णांनी लाभ घेतला.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं आज पाटोदा शहरामध्ये आमच्या सर्वांचे असलेले डॉक्टर राजपुरे साहेब यांच्या वतीनं यावर्षी पुणे येथील संचेती हॉस्पिटल येथील तज्ज्ञ असलेले डॉक्टर भिंलारे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी भव्य असं मोफत अस्थिरोग व मणके विकार निदान शिबिर, उपचार शिबिर या ठिकाणी आयोजित केले गेलं आहे. यामध्ये अनेक आपल्या जे आजार आहेत त्याचे या ठिकाणी उपचार करण्यात येणार आहेत. आणि आता डॉक्टर राजपुरे साहेब यांनी बोलता बोलता सांगितलं की गेल्या 4 वर्षापासून डॉक्टर भिंलारे साहेब हे आपल्या पाटोदा शहरात येत आहेत आणि जवळपास त्यांनी आतापर्यंत या माध्यमातून एक जवळपास 4000 पेशंट तपासणी केलेली आहे. एक फार मोठा चांगला उपक्रम या ठिकाणी डॉक्टर राजपुरे साहेब यांच्या माध्यमातून लाभलेला आहे. आणि जी आपल्याला उपचारासाठी पुणे या ठिकाणी जायचं होतं, आपण जात होतो, ती सेवा आपल्याला पाटोदा शहरात राजपुरे सरांच्या माध्यमातून मिळत आहे. त्याबद्दल मी डॉक्टर राजपुरे साहेबांसुद्धा आभार मानतो आणि डॉक्टर भिंलारे सर यांचेसुद्धा आभार मानतो. आणि नंतर भिंलारे सरला विनंती करतो, आपण जे काही कार्यक्रम रूपरेषा आहे ते आपण समोर सांगायचे आहे.
शिवजयंती निमित्ताने आपण हा कार्यक्रम राबवलेला आहे आणि याच्यासाठी प्रमुख मी धन्यवाद ज्यांना देतो ते डॉक्टर राजपुरे, त्यांनी या पूर्ण फॅसिलिटी इथे अवेलेबल करून दिलेली आहे. आता मागचे 3-4 वर्षे मी इकडे येतो आहे. ते साधारण 3,500-4 हजारहून पेशंट आपण इथे तपासतो तर ही कल्पना पण डॉक्टर पराग संचेती आणि डॉक्टर राजपुरे या दोघांची मिळून ही कल्पना होती. आणि कारण की इथले बरेच सारे पेशंट आहे, काही पैशाव्यापी कर नाही तर दुसऱ्या काही कारणामुळे ज्यांना पुण्यामध्ये येण्याची सोय भेटत नाही, त्यांना इथेच ती सोय द्यावी आणि असे पेशंटला तपासून आपण पेशंटला काही कोणती शस्त्रक्रिया करावी लागेल तर अशा पेशंटला आपण अल्प दरात तिकडे शस्त्रक्रिया करून देतो. अशी स्कीम आपण I think मागच्या 3-4 वर्षापर्यंत चांगली सुखरूपरित्या आपण ही पार पाडत आहोत आणि I am sure की अजून हे आपण करतच राहू. नेहमीप्रमाणे दरवर्षी आपण हा कॅम्प नक्की करतो. बाकीच्या वेळी पण जे OPD patients येतात तेही आपण अल्प दरातच त्यांना बघायचा प्रयत्न करत असतो. सो I am sure जे जे पेशंट इथे येतील आज, आम्ही हे सगळ्यांना पाहिल्याशिवाय जाणार नाही आहेत. सो हे सगळे बघू आणि ज्यांना ज्यांना काही शस्त्रक्रिया काही करण्याची गरज पडू शकत असेल तर अशा पेशंटला मी डॉक्टर पराग संचेती यांचं एक ब्रीदवाक्यच आहे की पेशंट सेवा हीच ईश्वर सेवा. तो अशा ह्या ब्रीदवाक्य धरूनच आपण ही पेशंटला ट्रीट करू आणि जे जे पेशंट येतील त्यांना कसं कसं आपल्याला तिथे ट्रीट करता येईल ह्याचाच आपण जास्त पेशंटला फायदा देऊ. आणि I hope की आताच काहीतरी 200हून जास्त पेशंटची नोंदणी झाली आहे. 2 वाजेपर्यंत I think ह्याच्याहून जास्त होईल. पण जे पण पेशंट येतील, मी संचेती हॉस्पिटलकडून हमी देतो, आपण त्यांना पूर्णपणे बघू आणि ज्यांना जे जी ट्रीटमेंट लागेल, योग्य ट्रीटमेंट, तीही करून घेऊ. Thank you.
नमस्कार, JS news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.